नमस्कार. लक्ष असू द्या, लक्ष असू द्या. आपल्याला ह्या गल्लीत जायचंय.
हा मॅडम, आपल्याला ह्या गल्लीत जायचंय.
ह्या गल्लीत?
हो मॅडम, ह्या गल्लीत एकेकाच्या घरात पाच मत आहेत.
हा, मग जावंच लागल. विसरलेच होते मी गरिबांची नेता आहे. चला चला, ह्या घरात जायचं का?
हा.
किती मत आहेत? पाच मत आहेत. चप्पल काढ द्या. नमस्कार मावशी, येऊ का? येऊ?
हा ये, बस ना बस.
हा हा, बसते हा.
वर बस ना.
नाही नाही मावशी, मला सवय आहे. काय नाही नाही नाही, मला सवय आहे. कशा आहेत तुम्ही? बरं आहे का?
बरी आहे, बरी आहे.
पोरं लेकरं बाळ सगळे बरे आहेत का?
हा बरी आहे, बरी.
नमस्कार नमस्कार. अहो, यांनी दार का लावलं?
जाऊ दे मॅडम, एकच मतदान आहे.
अरे, एक मतदान पण महत्वाचं आहे. दादा, लक्ष असू द्या. दादा, लक्ष असू द्या. निवडून मलाच द्या. नमस्कार.
मॅडम, याचं काय करायचं?
काय त्याच्यात?
कॅडबरी.
ए बा, इकडे रे. काय रे बाळ, नाव काय तुझं? राजू. राजू, वाव, किती छान नाव आहे. हे घे.
हो मॅडम, याला.
तू विसरतो का? हे आपल्या भविष्याचे मतदार आहेत.
हा.
अशी स्टंट द्यावा लागतात राजकारणात. जा पिल्लू, खा. काय, नमस्कार नमस्कार मावशी, कशा आहेत तुम्ही? सगळं बरं आहे ना? हे घ्या मावशी, माझ्याकडून ना तुम्हाला एक छोटीशी भेटवस्तू.
हॅलो.
काय नाही, यावर्षी मी निवडणुकीला उभी आहे, मतदान मलाच करा.
काय? बर बर. Madam madam.
मी बोलती ना, लक्ष असू द्या माझ्याकडे.
अहो मॅडम, यादीत नाव नाही, तिकीट नाही भेटलं आपल्याला.
काय असं कसं होऊ शकतं? साहेब तर म्हटलं होते तुमचं तिकीट कन्फर्म आहे.
आता फोन आला तर तो म्हणला नाही भेटलं.
एक काम करा, ज्या ज्या गल्लीत जे जे वाटलंय ना ते सगळं रिटर्न घेऊन या. ओ मावशी, द्या हो ही साडी. ह्या वर्षी तिकीट नाही भेटलं, ह्या वर्षी जाऊ द्या, पुढच्या वर्षी मी देते हा तुम्हाला साडी. लक्ष असू द्या.
कुणी नादाला लागायचं नसतं, आमचा नेता जबरदस्त.